नमस्कार यूट्यूब फॅमिली, कविता शेजवळ ब्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. कसे आहात? बरेच असाल सर्वजण. तर आजचा विषय आहे त्या महिलांसाठी ज्या महिला शंभर टक्केमध्ये नव्वद टक्के महिला सासरी राहत आहे, पण त्यांचा एक प्रॉब्लेम आहे. मला सांगताना थोडं हसू पण येते, पण खरंच नव्वद टक्के महिलांची परिस्थिती सध्या अशीच चाललेली आहे की ते सासरी राहत आहे तर सासरी फॅमिलीमध्ये ते राहूनसुद्धा त्यांना रोज एकच शब्द ऐकावा लागतो. कंटिन्यू महिन्यात, दोन महिन्यात, चार महिन्यात त्यांना एक शब्द ऐकावाच लागतो. तर त्या विषयावर मी आज बोलणार आहे. तर भरपूर महिलांना तो शब्द ऐकला ना की त्यांना खूप वाईट वाटतं की बापरे, आपण सासरी राहतोय तरीसुद्धा आपल्याला सारखं सारखं तो शब्द ऐकावा लागतो. तर कारण मी स्वतः अनुभव घेतला आहे त्या एका शब्दाचा आणि मलाही आता सासरी वीस वर्ष झाली मी राहते, पण तरी बहुतेक लोक सारखं सारखं तोच एक शब्द ऐकवतात. तर आधी मला म्हणजे खूप वाईट वाटायचं, पण तुम्हाला सांगू, जेव्हापासून मला जगण्याचा अर्थ कळाला आहे ना, आणि माझी एवढीच म्हणजे एवढीच अपेक्षा आहे की प्रत्येक महिलाने आज मी सांगणार आहे ना ते लक्षात घ्यावं, कारण खूप महत्त्वाचा पॉईंट सांगणार आहे मी आज. ज्या दिवशी आपल्याला आयुष्य जगण्याचा अर्थ कळतो ना त्या दिवशी या असे शब्दांचा आपल्यावर काही परिणाम होत नाही आणि होऊ पण द्यायचा नाही आहे. आणि प्रत्येक महिलेसाठी महिलांसाठी माझा हा मेसेज आहे, तर प्रत्येकाने हा व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा. तर सुरुवात करूया आपण व्हिडिओला आता. तर तो रोजच्या म्हणजे प्रत्येक महिलेला तो शब्द असा आहे की रोज ती सासरी म्हणजे राहते, कोणाला पंधरा वर्ष झाले, कोणाला पंचवीस वर्ष झाले सासरी ते राहत आहे, पण तरीसुद्धा त्यांना तो शब्द ऐकावा लागतो. तुला संसार कळतो का? तुला संसाराचा अर्थ माहिती आहे का? असं जेव्हा आपण ऐकतो ना, खरंच शॉक बसतो. खरंच शॉक बसतो. मला हसू येतंय सांगताना. तुला संसाराचं ज्ञान आहे का? तुला संसार कळतो का? आणि हे सगळं ऐक ऐकताना खरंच म्हणजे खूपच म्हणजे वाईट वाटतं त्या क्षणाला की आपण सासरी राहतोय तरीसुद्धा आपण तो शब्द ऐकतोय. तर त्या गोष्टीवर खरंच सांगते की तुम्ही म्हणजे जितकं होईल तितकं अशा गोष्टींवर दुर्लक्ष करा.
आणि आयुष्य जगताना, आयुष्य जगता जगता आयुष्याचं खरंच सांगते, आनंद घ्यायला शिका प्रत्येकाने. कारण आयुष्य आपल्याला पुन्हा पुन्हा भेटत नाही, एकदाच भेटतं. आणि ते पण जर आपण अशा छोट्या मोठ्या गोष्टीवर नाराज होत बसलो तर जगणं मुश्किल होऊन जातं महिलेचं. <laughs> तर खरंच महिलांना माझी विनंती आहे की अशा छोट्या मोठ्या ल म्हणजे शब्दावर लक्ष देऊ नका आणि रोजचं आपलं आयुष्य हसत खेळत चालत राहा. कोण काय बोलते याच्यावर लक्ष द्यायचं नाही. आणि तुला संसार माहिती नाही आहे, काय एवढं वाईट वाटायसारखा शब्द नाही आहे. तुम्ही वाईट वाटून घ्याल तर खरंच वाईट वाटण्यासारखा आहे तो शब्द, पण वाईट वाटून घेऊच नका तुम्ही. <laughs> जर हा माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा. आणि कसा वाटला माझा ब्लॉग आजचा नक्की मला कमेंट करून सांगा.